हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे आपल्या फूड वर्ल्डमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत साबुदाणा वडा किंवा साबुदाणा खिचडी यासारखे नेहमीसारखे पदार्थ न बनवता आगळा वेगळा असा पदार्थ बनवणार आहोत. तर आज आपण बनवणार आहोत साबुदाणा खीर, पण त्यामध्ये आपण काही फळं ॲड करणार आहोत. फळांचा जो फ्लेवर आहे, जी चव आहे ती या खीरीला जो आहे तो देण्याचा आपण या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. आगळा वेगळा असा हा आजचा आपला स्पेशल पदार्थ असणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर या ठिकाणी बघू शकता अगदी कमीत कमी साहित्य जे आहे ते आपल्या आजच्या स्पेशल अशा रेसिपीसाठी जे आहे ते आपण घेतलेलं आहे. अर्धा लिटर या प्रमाणामध्ये कच्चं दूध घेतलेलं आहे. अर्धी वाटी या प्रमाणामध्ये साबुदाणा घेतलेला आहे. तर या ठिकाणी आपण रात्रभरासाठी साबुदाणा जो आहे तो भिजत ठेवला होता आणि तो साबुदाणा जो आहे तो या ठिकाणी आपण वापरणार आहोत. 2 टेबलस्पून या प्रमाणामध्ये सब्जा बी घेतलं होतं, ते सुद्धा या ठिकाणी आपण रात्रभर जे आहे ते या ठिकाणी भिजवून घेतलेलं आहे. आणि 2 टेबलस्पून याच प्रमाणामध्ये आपण कस्टर्ड पावडर घेतलेले आहे. अगदी कमीत कमी साहित्य जे आहे ते आज आपण घेतलेलं आहे. तर सर्वात आधी दूध जे आहे त्या ठिकाणी आपण उकळून घेणार आहोत. अर्धा लिटर हे प्रमाण जे आहे त्या ठिकाणी आपण दुधाचं घेतलं होतं आणि मध्यम गॅसवरती दुधाला जे आहे ती छान अशी उकळी काढून घ्यायची आहे. यामधील पाण्याचा अंश बऱ्यापैकी कमी झाला पाहिजे. अशा पद्धतीमध्ये ही उकळी जी आहे त्या ठिकाणी आपण काढून घेणार आहोत. घट्टसरपणा, दाटसरपणा जो आहे तो या ठिकाणी आपण देण्याचा या ठिकाणी आपण प्रयत्न करणार आहोत. छान अशी खीर जी आहे त्या ठिकाणी आपल्याला बनवायची आहे. तर अर्धी वाटी हे प्रमाण जे आहे ते साबुदाण्याचं घेतलं होतं, ते या दुधामध्ये जे आहे त्या ठिकाणी आपल्याला टाकायचं आहे. तर दुधाला छान उकळी आल्याच्या नंतर हे साबुदाणे जे आहेत ते आपल्याला यामध्ये ॲड करायचे आहेत. आणि त्यानंतर आपण या ठिकाणी कस्टर्ड पावडर घेतली होती, त्यामध्ये सुद्धा आपल्याला थोडंसं दूध टाकायचं आहे आणि त्याची पातळ अशी स्लरी जी आहे अशा पद्धतीमध्ये तयार करून घ्यायची आहे. तर इथे बघू शकता दुधाला छान उकळी आलेली आहे आणि त्यामध्येच आपल्याला एक एक साहित्य जे आहे ते यामध्ये टाकायचं आहे. तर सर्वात आधी साबुदाणे टाकले होते, त्यानंतर या ठिकाणी आपण चवीनुसार साखर टाकायची आहे. तर 3 टेबलस्पून हे प्रमाण जे आहे त्या ठिकाणी आपण साखरेचं घेतलं होतं. तर साखरेचं प्रमाण जे आहे ते आवडीनुसार चवीनुसार जे आहे ते या ठिकाणी आपण कमी अधिक प्रमाणात जे आहे ते करू शकतो. आणि त्यानंतरच आपल्याला या ठिकाणी कस्टर्ड पावडरची स्लरी जी आहे ती सुद्धा यामध्ये टाकायची आहे आणि पुन्हा एकदा 1 मिनिटासाठी जे आहे या ठिकाणी मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक उकळी जी आहे त्या ठिकाणी आपण काढून घेणार आहोत. अशा पद्धतीमध्ये हे मिल्क जे आहे, हे साबुदाणा खीर जे आहे त्या ठिकाणी आपण तयार करून घेतलेले आहे.
तर आपल्या या फूड वर्ल्डमध्ये आणखीन कोणत्या रेसिपी तुम्हाला बघायला आवडतील मला नक्की कमेंट करून सांगा. तर या ठिकाणी आपण काही फळं घेतलेली आहेत. तर अर्धी अर्धी वाटी प्रमाण जे आहे त्या ठिकाणी आपण फळांचं घेतलं होतं. तर सफरचंदाचे काप घेतलेले आहेत, द्राक्ष घेतलेले आहेत आणि खरबूजसुद्धा या ठिकाणी आपण घेतलेलं आहे. तर फळं जे आहेत त्या ठिकाणी तुम्ही आवडीनुसार जे आहे ते या ठिकाणी तुम्ही घेऊ शकता. पण आपण ही तीन फळं जे आहेत ते या ठिकाणी घेतलेले आहेत. बारीक बारीक असे काप जे आहेत त्या ठिकाणी करून घेतलेले आहेत आणि दूध जे आहे ते या ठिकाणी आपल्याला पूर्णपणे या ठिकाणी थंड करून घ्यायचं आहे. तर हे कस्टर्ड मिल्क जे आहे म्हणजेच आपण साबुदाणा खीर जे आहे ते या ठिकाणी बनवून घेतलेले आहे आणि त्यामध्येच आपल्याला एक एक करून सर्व साहित्य जे आहे ते यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. तर बघू शकता दूध जे आहे पूर्णपणे थंड झाल्याच्या नंतर यामध्येच आपल्याला सब्जा बी जो आहे तो टाकायचा आहे. सब्जा बी जो आहे तो पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही घातला तरी देखील चालेल. त्यानंतर कस्टर्ड पावडर देखील पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही घातली तरी देखील चालेल. उपवास स्पेशल जर तुम्ही बनवत असाल तर कस्टर्ड पावडर आणि सब्जा बी नाही घातलं तरी देखील चालेल. तर यामध्ये आपल्याला फळंसुद्धा यामध्ये आपल्याला ॲड करायचे आहे. तर अशा पद्धतीमध्ये आपली ही साबुदाणा स्पेशल अशी खीर जी आहे ती या ठिकाणी आपण बनवून तयार झालेली आहे. तर कशी वाटली ही आपली आजची स्पेशल अशी रेसिपी मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर अशा पद्धतीमध्ये आपला आजचा असा हा आगळा वेगळा असा पदार्थ जो आहे तो तयार झालेला आहे. चवीला उत्तम, अप्रतिम, चविष्ट असा हा आपला आजचा असा स्पेशल असा पदार्थ आहे. तर कसा वाटला हा आजचा स्पेशल असा हा पदार्थ मला नक्की सांगा. Thanks for watching.
For watching.